अ, तर ते त्यांच्याच तोंडून ऐका की ते काय म्हणतात ते. तर हे त्यांचं कांदे बटाट्याचं अ, दुकान आहे या ठिकाणी आणि ते आहेत. तर अ, मित्र, आपल्या अ, प्रेक्षकांना अ, काय घडलं या त्या दिवशी ते जरा सांगा.
नमस्ते, माझं नाव आहे प्रमोद फल्ले. मी इथं कमीत कमी सहा महिने झाले मी कांदा बटाटा लसूण इथं व्यापार करतो आहे रोडकडेला. एक चार दिवसापूर्वी मला गिऱ्हाईक चालू होतं गिऱ्हाईक चालू होतं तेव्हा दोन मुलं आलेली मोटरसायकलवरून. त्यांच्या हातात बॉक्स होता. तो बॉक्स घेऊन त्याने एका साईडला झाडापाशी बॉक्स ठेवला आणि माझं गिऱ्हाईक बघून तिथं माझ्या गिऱ्हाईकपाशी थांबले. एक पाच मिनटं थांबल्यानंतर त्याने माझं गिऱ्हाईक बघून यांचं काय लक्ष नाही इथं हे बघून त्यांनी बॉक्स उ उघडला आणि तिथं खाली शेत मोकळं आहे, त्या शेतामध्ये त्यांनी बॉक्समधून एक.
हम्म, हम्म. आणि ती त्यांना नको असतील म्हणून त्यांनी अशा अ, निर्दयी ठिकाणी आणून सोडले. हे बरोबर नाही मित्रा. मित्र म्हणण्याची तुझी लायकी नाही. ॲक्च्युली आपला हा निगेटिव्ह व्हिडिओ म्हणजे चॅनल नाही, परंतु मला करावा लागला नाईलाज. जो जो कोण निर्दयी आहे त्यांना असं परत करू नये. कमीत कमी तुमची कॅपॅसिटी नसेल अ, सांभाळायची तर असं अ, एखाद्या जीवावर खेळू तर नाही. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sudhir kakade satara. तर आजचा विषय थोडासा वेगळा आहे आणि साधारण अ, दुःखद विषय आहे, वाईट वाटणारा आहे. तर अ, मी आज आहे ना अ, म्हणजे एक चार पाच दिवसापूर्वी म, या ठिकाणी पाहतोय की पाच सहा कुत्री होती, छोटी अ, कुत्र्यांची पिल्लं होती. तर ते भुकेलेली आणि तरी पण म्हटलं लहान एकदम, त्यांना ज्या दातसुद्धा न नाही आले अशी कुत्री होती. अ, तर अ, म्हटलं त्यांची आई म्हणजे अ, कुठेतरी गेली असेल असं म्हणून मी जरा थोडंसं तिकडं दुर्लक्ष केलं. पण परत त्याच ठिकाणी एक तीन तिसऱ्या चौथ्या दिवशी आलो आणि बघितलं तर अ, तिथंच कुत्री होती. अ, त्यांची आई तर काही दिसली नाही. मग शेवटी आज मी परत आहे ना एक पाचवा सहावा दिवस असेल बघतोय तर अ, इथं कुत्री दोनच दिसतात. बाकीची कुत्री शोधाशोध प्रयत्न केला तर दोन तीन कुत्री आक अक्षरशः मेलेली. काय काय अ, म्हणजे बघण्याजोगी पण नव्हती, अ, म्हणजे बघायला पण वा वाटत नव्हतं त्या कुत्र्यांकडं. आळ्या वगैरे अशा अ, सडलेली आहे पाक. तर अ, मित्रांनो, आज आ, मला ते पाहवत नाही म्हणून आज मी ना अ, त्या कुत्र्यांना दूध थोडंसं घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, या ते प परिस्थिती एकंदरीत बघा कशी आहे, काय कुत्री कशा अवस्थेत आहे बघा. त्यांचंच पिल्लू मेलेलं ते ओढून खात आहेत. ही लाजिरवाणी बाब आहे आणि वाईट वाणी असलेली बाब आहे. तर मित्रांनो, हे कुत्रे बघा, इतके भुकेले आहेत की त्यांना खायला अन्न नाही, तर ते कुत्रं त्यांचं साथीदार जे पिल्लू आहे ते मेलेलं ते खात आहेत. हे पाहताय आपण मित्रांनो, अक्षरशः ते तोडून तोडून मांस खात आहेत, तर ते पाहवत नाही, त्याला आळ्या झालेल्या आहेत. दुसरं एक कुत्रं आहे ते इथं मरून पडलेलं आहे, बघताय तुम्ही. दुसरं एक या ठिकाणी इथं एक मरून पडलेलं आहे कुत्रं. कदाचित घुशी वगैरे ह्या ठिकाणी आहेत. इथं अडचणीचा भाग आहे, ओढा आहे साईडला, हां, आणि हा रस्ता आहे फलटण रोड, सातारा फलटण रोडच्या ठिकाणी जरंडेश्वर नाका ह्या एरियात हा भाग येतो. कुपर कॉलनी आहे. ह्या त्यांना चालता पण येत नाही, इथून असा चढ असल्यामुळं वरती पण येता येत नाही आणि इथं आहे. तर आता मी त्यांना दूध देत आहे, ते खातात का पितात का बघूया आपण. तर दूध आपण देणार आहे. भांडं कुठे? भांडं कुठे?
तिकडे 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 तिकडे.
तर आता आपण त्यांना दूध देणार आहे. खातात का पितात का बघूया आपण. काल त्यांना चपाती दिलेली, चपाती जात नसल्यामुळं थोडी थोडीफार खाल्ली त्यांनी. तर आपण बघूया आता दूध वगैरे पितात का बघूया आपण. सांडलेलं आहे थोडंफार त्यांनी. त्यांना काहीच अनुभव नाही ना, त्यांच्या आईचं दूध पण त्यांनी पिलेलं नाही आणि त्यांना त्यांना काहीच माहीत नाही काय दूध आहे का काय अन्न आहे. ते मिळेल ते ओलं ताणलेले आहेत बरेच, त्या कुत्र्याला खायचं हे पण नाही. तर बघा किती भुकेजलेले आहेत. असे असंख्य हे आहेत, पण माझ्या दृष्टीस आलं म्हणून हे काही लोकांनी बघून सुद्धा डोळेझाक केलेले आहे या ह्याच्याकडे. तर आता ह्या ह्यांना म्हणजे मा मी स्वतः माझ्याकडे दोन कुत्री एक मांजर आहे ते पाळत आहे मी. असेच अशीच पिल्लं होती छोटी, जे बेवारस होते त्यांना घेऊन मी घरी नेलं आणि ते आता त्यांचं संगोपन होऊन आता ते जवळजवळ वयस्कर झालेले आहेत कुत्री ती, पण अजून मी त्यांचा सांभाळ करतो. पण आपले प्रत्येकाची परिस्थिती अशी म्हणजे किती आपण हे करणार. तर ह्या कुत्र्यांना मी आता ठराविक ठिकाणी घेऊन जाणार आहे. एक मानवी लोकवस्तीत मानवी लोकवस्तीमध्ये त्यांना सोडणार आहे. तर बघा किती भुकेजलेली आहेत कुत्री ही, बघताय ना मित्रांनो. ते पूर्णपणे ह्यांच्याच वयाचं हे कुत्रं, ते अक्षरशः आळ्या लागलेल्या आहेत त्याला. तर ते खात होते आणि त्यांचं पलीकडे एक तसंच जास्त सडलेलं होतं प काल, ते कदाचित तिथं दिसत नाही वाटतं. सगळं खाऊन ते किड्यांनी सगळं हे झालेलं आहे. तर मित्रांनो, असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुम्हीही सुद्धा असं एखाद्या प्राण्यांना म्हणजे सपोर्ट करत जावा आणि त्यांना जगवायचा प्रयत्न करा. मित्रांनो, मी आता ह्या कुत्र्यांना घेऊन जाणार आहे आणि मानवी वस्तीमध्ये जिथं हॉटेल्स, ढाबे त्या ठिकाणी तरी बिचारे काय ना काहीतरी खातील. कारण मी एका कुठलं रे ते हे सेंटर,
काय काय we care.
We care म्हणून नावाचं एक साताऱ्यामध्ये आहे असं प्राण्यांसाठी हे करणारे, पण ते त्यांना मी कळवलं पण असे असे छोटे बच्चे आहेत तर त्यांना घेऊन जाल का तुम्ही, तर ते म्हटले आम्ही आजारी वगैरे असेल तर त्याच फक्त प्राण्यांना आम्ही घेऊन जात असतो. तर मित्रांनो, ह्या पद्धतीचं हे बरोबर नाही. म्हणजे त्यांनी खरं घेऊन ते मोठे होस तर त्यांनी सांभाळायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, आपल्याला काय हे नाही, आपल्याला जेवढं योग्य वाटतं तेवढं आपण करणार आहे. तर ह्या बिचाऱ्यांचा पण असा जीव जाऊ नये हे मला वाटतंय, म्हणून मी ह्या कुत्र्यांना आता मी इथून घेऊन जाणार आहे. मी काल चपाती थोडी चोरून टाकली बारीक बारीक, पण त्यां त्यांना खाता येत नाही बघितलं मी. एका कुत्र्याने पिल्लानं खाल्लं थोडं चुरलेली बारीक एकदम, पण एका कुत्र्यानं ते मेलेलं आळ्या खात होता तो, मेलेलं सडलेलं. तेव्हा का मित्रांनो, त्या ठिकाणी एक सडलेलं आहे मला आता दिसलं, कारण काल हेच मी दाखवत होतो तुम्हाला, पण दिसलं नाही मला आता. अक्षरशः आळ्या झालेल्या आहेत तिच्या त्या कुत्र्याच्या. तर असं न पाहता या कुत्र्यांना मी जीवन आज देणार आहे, म्हणजे जीवनदान देणार आहे. तर मित्रांनो, ह्यांना मी आता घेऊन जातो, थोडासा व्हिडिओ स्किप करतो मी.
मानवी प्राण्यांच्या इथं सोडतोय मी. नमस्कार मंडळी, असेच मी एक प्राणी म्हणजे मांजर सांभाळलेले, जे छोटा असताना त्याची आई सोडून गेलेले आणि मग ते दूध पण नव्हतं, अशा याला आम्ही त्याचा सांभाळ केलेला आहे. तर एक मांजर आणि दोन कुत्रे आहेत. तर ते कुत्रं तर थोडंसं बाहेर गेलेलं आहे इथं. ॲक्च्युली हे ह्यांना म्हणजे पाळलं नाही, विकत आणलं नाही की कुठल्या एका वेगळ्या. हे याला डोळ्याला सुद्धा जखमी आहे, तशी डोळ्याला इजा झालेली आहे, आता उपचार करायचे आहेत तिचे. तर मित्रांनो, हे मांजर बघा, मनाली, मनाली नाव ठेवलेलं आहे. इकडे बघ मनोज. दोन कुत्रे सांभाळले आहेत, त्यामुळे अजून दोन कुत्रे आणून मी ते सांभाळू शकत नाही एवढी, तर त्यासाठी मी त्यांना मानवी वस्तीमध्ये सोडलेलं आहे. तर एक कुत्रा आहे, त्याचा तुम्हाला दाखवतो. केलं का मित्रांनो?
जॉली जॉली.
मित्रांनो हेच ते कुत्रं. तर हे असंच आत्ता जे कुत्रं होतं त्याप्रमाणेच हे कुत्रं होतं. तर ते आता जवळजवळ त्याचं वय पण झालेलं आहे. तेवढं म्हणजे इतके वर्ष मी हे सांभाळतो. हे सुद्धा असंच आलेलं बेवारस होतं. त्याचे डोळेसुद्धा उघडले नव्हते त्यावेळेला त्याच्या आईने त्याला सोडलेलं. त्या कुत्र्याला मी दूध, चपाती वगैरे असं हे करून व्हेज नॉनव्हेज दोन्ही देऊन त्याला मोठं केलेलं आहे. आणि अजून एक आहे कुत्रं, ते संकेत कुठे गे बाहेर गेले का?
बाहेर गेले.
तर असे दोन कुत्रे आणि एक मांजर आहे. त्याच्यामुळे मी अजून म्हणजे आमच्या घरातली फॅमिली ओरडणार सगळे की ह्याच कुत्र्यांना हे करताना जरा थोडंसं हे करतात.
हम्म.
तर मी ते मानवी वस्तीमध्ये सोडलेले. ॲक्च्युली बघितलं तर मोठ्या सोसायटीमध्ये बंगल्यामध्ये सोडलं असतं, बंगल्याच्या शेजारी, तर ती लोकं शक्यतो कुत्र्यांना किंवा प्राण्यांना, मुक्या जनावरांना हेटाळणीच करत असतात, ते हकलतात. मग त्या कुत्र्यांनासुद्धा हे केलं असतं. म्हणून मी जे मिडियम क्लास अगदी गरीब झोपडी म राहणारे असे आमच्या इथं कातकरी वस्ती त्या ठिकाणी सोडली. कधी पण मुक्या प्राण्यांवर दया करणारे जे असतात ते गरीब लोकच असतात, शेतकरी म्हणा किंवा झोपडपट्टी ह्या एरियातलेच असतात. तर अशा ठिकाणी मी त्यांना सोडलेलं आहे. कमीत कमी ते थोडंफार काही ना काहीतरी एखादा तुकडा भाकरीचा इथे खाऊन तरी जगतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो केलेलं आहे. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे त्या छोट्या छोट्या कुत्र्याच्या पिल्लांना मी आत्ता एका गरीब वस्तीमध्ये सोडून आलो, जेणेकरून त्या कुत्र्यांना तिथं थोडंसं जगण्याचं साधन म्हणजे काय शिळंपाकं म्हणा किंवा खरकटं म्हणा, ज्या ठिकाणी मच्छीचा व्यवसाय करणारे लोक असतात कातकरी समाजाचे, त्या ठिकाणी मी ते सोडलेलं आहे. म्हणजे ते काय मच्छी वगैरे त्याचं वेस्टेज जे आहे ते तरी ते खाऊन जगतील आणि मोठे झाल्यानंतर ते त्यांच्या पद्धतीने जगतील. तर मित्रांनो, मला आत्ता असं कळलं की सांगायला इतकं दुःख वाटतंय की या ठिकाणी आता मी त्या कुत्र्यांना सोडून आलो, पण या ठिकाणी रस्त्याच्या कडेलाच म्हणजे झाडाच्या कडेला एक कांदे बटाटे लसूण विक्री विक्रेते एक आहेत माझे मित्र, तर ते बसलेले आहेत. तर त्यांना मी असं असं विचारलं, कारण हे मी शूटिंग करताना किंवा त्यांना घेऊन जाताना त्यांनी पाहिलं, तर ते बोलले, त्यांना विचारलं बाबा हे कसे कुत्रे, हे जे कुत्र्याची आई कुठे आहे किंवा इथं कशी कुत्रे आली, आत्तापर्यंत नव्हती एवढ्या पंधरा वीस दिवसापूर्वी मी इथं येऊन गेलो त्यावेळेला नव्हती, आता कशी आली? तर त्यांनी सांगितलं, तर ते त्यांच्याच तोंडून ऐका की ते काय म्हणतात ते. तर हे त्यांचं कांदे बटाट्याचं दुकान आहे या ठिकाणी आणि ते आहेत. तर मित्र, आपल्या प्रेक्षकांना काय घडलं या त्या दिवशी ते जरा सांगा.
नमस्ते, माझं नाव आहे प्रमोद फल्ले. मी इथं कमीत कमी सहा महिने झाले मी कांदा बटाटा लसूण इथं व्यापार करतो आहे रोडकडेला. एक चार दिवसापूर्वी मला गिऱ्हाईक चालू होतं. गिऱ्हाईक चालू होतं तेव्हा दोन मुलं आलेली मोटरसायकलवरून, त्यांच्या हातात बॉक्स होता. तो बॉक्स घेऊन त्याने एका साईडला झाडापाशी बॉक्स ठेवला आणि माझं गिऱ्हाईक बघून तिथं माझ्या गिऱ्हाईकपाशी थांबले. एक पाच मिनटं थांबल्यानंतर त्याने माझं गिऱ्हाईक बघून त्यांचं काय लक्ष नाही इथं हे बघून त्यांनी बॉक्स उ उघडला आणि तिथं खाली शेत मोकळं आहे, त्या शेतामध्ये त्यांनी बॉक्समधून एक पाच सहा पिल्लं कुत्र्याची, छोटी छोटी पिल्लं होती की त्यांचे डोळे पण उघडले नव्हते. हे कुत्रे त्यांना तिथं रानामध्ये सोडून गपचूप बॉक्स घेऊन इथून पळून गेलीत परत. आणि परत चार दिवसानंतर मग ते आपल्या निदर्शनाला आल्यानंतर आत्ता बघितली ज्या कंडिशन त्या कुत्र्यांची पिल्लाची, तर त्यातली दोन तीन पिल्लं मयत झालेली आहेत. अशी कंडिशन झालेली आहे आत्ता.
तर तर ते तुम्हाला दुर्गंधी, हां तुम्हाला दुर्गंधी आल्यानंतर ते समजलं की मी इथं मृत.
त्या हलगर्जीपणा त्या जसा कुत्र्यांचा वास यायला लागल्यानंतर मला कळलं की इथं कुत्र्याची पिल्लं आत आहेत आणि ते मयत झालेले आहेत. म्हणजे लोकांचा हलगर्जीपणा की कोणाची कुठं कुत्री वेली असेल ते इथं आणून त्यांनी मोकळ्या पटांगणात सोडून त्यांचा जीवच घेण्याचा प्रयत्न केला आहे थोडक्यात.
तर मित्रांनो, ते हे ऐकून. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, मी आता हे कुत्र्यांना सोडून मी आता घ घरी गेलो. माझं घर इथं समोरच आहे या बॅक साईडला. तर घरी गेल्यानंतर मी हा सगळा सगळा प्रकार झालेला आईला सांगितलं, असं असं होतं. तर ते दोन कुत्रे होते, त्यांना दूध वगैरे पाजलं. काल पण चपाती देण्याचा प्रयत्न केला, पण दात असल्यामुळे त्यांना काही खाता आलं नाही. अगदी बारीक बारीक एकदम केल्यानंतर एका कुत्र्यानं त्यातल्या पिल्लानं खाल्लं, पण दुसऱ्या पि दुसरं पिल्लू ते तिसरं पिल्लू मेलेलं, ते आळ्या वगैरे सडलेलं ते खात होतं. ते मला इतकं वाईट वाटलं. मला त्या म्हणजे कालच्या दिवशी झोप नव्हती अक्षरशः. म्हटलं या पिल्लांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. तर मग मी आज त्या कुत्र्यांना तिथं सोडून आलो. सांगायचं म्हणजे ज्या कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्या निर्दयी व्यक्तीने थोडी तरी जनाची नाही मनाची तरी ही करायला पाहिजे होतं की असं असू शकतंय होय मित्रा, की त्यानं एक कुत्रं पाळलं असेल, म्हणजे कुत्री म्हणतो फिमेल, आणि तिला नजर चुकीने इकडे तिकडे भटकून तिला वेली असेल, ती पिल्लं झाली असेल आणि ती त्यांना नको असतील म्हणून त्यांनी अशा निर्दयी ठिकाणी आणून सोडले. हे बरोबर नाही मित्रा. मित्र म्हणण्याची तुझी लायकी नाही. ॲक्च्युली आपला हा निगेटिव्ह व्हिडिओ म्हणजे चॅनल नाही, परंतु मला करावा लागला नाईलाज. जो जो कोण निर्दयी आहे त्यांना असं परत करू नये. कमीत कमी तुमची कॅपॅसिटी नसेल सांभाळायची तर असं एखाद्या जीवावर खेळू तर नाही आणि सांभाळू पण नाही प्राण्यांना. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे मी सुद्धा दोन कुत्री सांभाळलेले आहेत आणि एक मांजर सांभाळलेलं आहे. पण आता मा माया पण घरचे काही वेळा थोडेसे कुत्र्यांना जास्त हे केलं तर ओरडतात आणि ॲक्च्युली प्रत्येकाची कॅपॅसिटीप्रमाणेच आपण हे करतो. तर मी ते गरीब वस्तीमध्ये हे केलेले आहेत. बरेचसे मंडळी मोठे आहेत, श्रीमंत आहेत, पण एखाद्या व्यक्तीला म्हणा किंवा एखाद्या प्राण्यांना म्हणा सांभाळू शकत नाहीत अशी प्रवृत्ती बरेचसे, म्हणजे सगळेच व्यक्ती नाहीत पण ब बऱ्याचशा व्यक्तींमध्ये आहे जे चांगल्या आर्थिक बाजूनं स्ट्रॉंग आहेत. हां, ते पाळतील कुठ कुठले प्राणी, कुत्री, पामलिओ, अल्सेशियन, काय अगदी त्यांना फोर व्हीलरमध्ये फिरवतील, घरात गादीवर झोपवतील. पण मित्रांनो असं करू नका. जे गोरगरीब असतील ते असे साधे गावठी म्हणा किंवा हे असे पाळतात आणि ह्यांना जगवतात. दुसरे ह्याच्या पण पे पेक्षा मोठी अगदी सेलिब्रिटी सगळेच नाहीत, बरेचसे आहेत, पण त्यातले दानधर्म करणारे, काही संस्थांना मदत करणारे, पण ऐंशी ते नव्वद टक्के जे सेलिब्रिटी आहेत प्रत्येक ह्याच्यामधले, कला क्षेत्रातले, हां, खेळाच्या क्षेत्रातले, ते लोकांनी थोडंसं अशा गोष्टींकडे जे मुके प्राणी आहेत आपल्या भारतामध्ये, देशामध्ये बरेचसे गरीब कष्टकरी किंवा भुकेलेली लहान मुलं त्यांना सांभाळा सांभाळ करण्याचा प्रयत्न किंवा त्यांना थोडंसं आर्थिक मदत, अन्नदान अशा गोष्टी केल्या तर मला वाटते बरं होईल आणि त्यांनासुद्धा समाधान वाटेल. तर मी मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, तर माझ्या परीनं मी केलं ते तेवढं म्हणजे भरपूर केलेलं आहे. आणि असं आत्ताच नाही, हा व्हिडिओ मग एक कारण झालं किंवा एक औपचार औपचारिकता झाली. मी दोन तीन वर्षापूर्वी पासून हा चॅनल चालू केलेला आहे, पण ह्याच्या अगोदर कितीतरी जीव असं वाचवलेले आहेत. हा रस्ता आहे सातारा फलटण रस्ता, तर या ठिकाणी ॲक्सिडेंटसुद्धा झालेले बरेचसे व्यक्तींचे झालेले आहेत. तर त्या ठिकाणी अक्षरशः लोका तडपडत असताना मी पाणी पाजलेलं आहे त्या लोकांना. तर असं हे नाही, काही लोक ॲक्सिडेंट झाला तर बघून जातात निघून, पण असे सुद्धा मी बरेचसे लोकांना वाचवलेले आहे, दवाखान्यात घेऊन गेलेलो आहेत, ॲम्ब्युलन्स बोलव ब बोलवलेले आहेत. तर अशा कुठल्या ना कुठल्या कारणानं एकामेकाला सहकार्य करा मित्रांनो, काळजी घ्या आपली. व्हिडिओ समाप्त करत आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय. तर हा मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर हे मला जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि जे ज्या लोकांनी सबस्क्राईब नसेल केलं त्या लोकांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपण आपली काळजी घ्या.
लाईक करा, शेअर करा.
बाय.